ओम साईराम. आपण सर्वजण आढावा बैठकीसाठी उपस्थित राहिले, ते सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या या मिटिंगचा आढावा जो आढावा बैठक जी तयार केली, त्याच्यामध्ये ज्या कमिट्या तयार केल्या आहे, त्या कमिट्या स्वागत कमिटी आहे, त्याच्याविषयी सचिन भाऊंनी पूर्ण माहिती दिली. कावड कमिटी जी आहे त्याच्यामध्ये गजानन अण्णा शेरवेकर व गणपतांना गोंदकर यांनी ज्या सूचना केल्या होत्या, ज्या ज्या सूचना त्यांनी सांगितल्या, त्या सगळ्या सूचना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. जवळजवळ 90% त्यांच्या सूचना सगळ्या पूर्ण केल्या. त्यानंतर कुस्ती कमिटी आहे. कुस्ती कमिटीमध्ये तारू भाऊ नाही आहे, रवी गोंदकर, रवी ताता कोते, निलेश दादा कोते, जगन्नाथ गोंदकर, दत्तूभाऊ कोते हे सर्वजण या कमिटीमध्ये सहभाग घेत आहे. याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू, गदा असतील आणि काय काय ज्या वस्तू असतील, सगळ्या वस्तू आणण्यासाठी ते प्रयत्न करीत आहे. फूड फेस्टिवलसाठी अजित शेठ पारख, जितेंद्र आबा शेळके हे सर्व या गोष्टीवर लक्ष देत आहे आणि माधुरीताई शिंदे. 8 तारखेला आपला लावणीचा जो प्रोग्राम आहे त्याच्यासाठी शंभूराजे प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते त्या गोष्टीसाठी सगळ्या गोष्टी पूर्ण करणार आहेत. त्यांनी त्या गोष्टीसाठी शब्द दिला. नाटक कमिटी जी आहे, युवा शिर्डी ग्रामस्थ हे सगळं त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या सूचना पूर्ण करून त्यासाठी प्रयत्न करीत आहे. लावणी कमिटी 10 तारखे, आपला लावणी उत्सव जो आहे 10 तारखेला छत्रपती शासन त्यांनी सगळे त्याचं नियोजन घेतले आहे. तमाशासाठी प्रमोदाका गोंदकर व सय्यद भाई हे दोघं जण लावणी तमाशासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू ते पूर्ण करीत आहे. वेशभूषा निलेश गंगवाल रोटरी क्लब यांनी सगळ्याचा विषय समजून ते त्याचा फॉलोअप घेत आहे. रांगोळी स्पर्धा महेश वैद्य व त्यांचे लायन्स क्लबचे सर्व सदस्य त्या गोष्टी पूर्ण करत आहे. एक घर 11 दशम्या ही जी कमिटी तयार केली, आकाश भाऊ त्रिपाठी व अजय वारुळे व त्यांचे सर्व टीम या सगळ्या गोष्टी पूर्ण करत आहे. आता नव्यानेच एक उपक्रम दत्तूभाऊ कोतेंनी सुरू केला, आंब्याच्या पानाचे तोरण तयार करून सर्व गावभर लावणे, त्याचं नियोजन दत्तूभाऊ कोते करत आहे आणि खजिनदार म्हणून संदीप भाऊ पारख ही जबाबदारी पार पडत आहे. या सगळ्या प्रमुख लोकांनी सगळ्या सगळ्या सूचना मांडल्या, त्या सूचनेचे पूर्ण पालन आपण सगळेजण करत आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
श्री सद्गुरू साईनाथ महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
खऱ्या अर्थाने बापू या ठिकाणी येण्याचा 2 वर्षानंतर योग आला. या हॉटेलमध्ये रामनवमी निमित्त जी घटना घडली होती आणि त्यानंतर पूर्ण ग्रामस्थ आमच्या मागे उभे होते. खऱ्या अर्थाने आम्ही कुठल्याही प्रकारचं गालबोट लावलं नाही, चुकीचा मेसेज दिला नाही आणि त्या कुटुंबाबरोबर राहिलो. अण्णा तुम्ही कोण होते की बापू आम्ही कधी तुमचे उपकार विसरणार नाही. त्या कुटुंबालाही सांगितलंय का कधी उपकार कुणाचे विसरायचे नसतात, कृतज्ञता ठेवायची असते. दुसरी गोष्ट की बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आम्ही प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवलेला आहे. 11 तारखेला महामानव क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं अभिवादन आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थाने 12 नंबर चारीला जे अतिक्रमण झालेलं आहे आणि अतिक्रमणानंतर तिथे मोठमोठे वृक्ष तोडण्यात आले, त्या जागी पुन्हा छोटे छोटे वृक्ष बसवण्याचा आमचा संकल्प आहे. त्यानंतर 12 तारखेला समाजामध्ये चुकी, परंपरा, रूढी ज्याही गोष्टी असेल, अनिच्छी आणि अंधश्रद्धा ह्या दूर करण्यासाठी भीमा तुझ्या जन्मामुळे असं एक नाटक आम्ही ठेवलेलं आहे. आणि नाटकाचा प्रसार आणि प्रचार यासाठी आहे की कुणामध्ये दोष असेल तो दोष तो नाटक बघून दूर होईल. 13 तारखेला आम्ही तिथे भीम संध्यांचा कार्यक्रम ठेवला आहे आणि 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यानिमित्ताने 14 तारखेला रक्तदान शिबिर आणि 13 तारखेला डोळ्यांची तपासणी, नेत्र तपासणी आणि नेत्र चिकित्सा असे 2 कार्यक्रम ठेवलेले आहेत.
या रामनवमीचे अध्यक्ष.
या ठिकाणी आपण सगळे उपस्थित राहिला, रामनवमी उत्सव कमिटीच्या विनंतीला मान देऊन आपण आलात, त्याबद्दल सगळ्यांचा मी पहिल्यांदा स्वागत करतो. सालाबादप्रमाणे रामनवमीच्या कावडीचं किंवा यात्रेचं नियोजन आपण ज्या त्या विभागाने किंवा ज्या त्या कमिटीचे प्रमुख म्हणून आपण नेमलेले आहे, त्यांचं काम एकदम त्यांच्या ग्राउंड लेवलला एकदम उत्तम चालू आहे. कावड अशा संदर्भामध्ये आता नदीला पाणी नसल्यामुळं जनार्दन स्वामीच्या तिथे जाऊन आम्ही जाऊन आलो. तिथे टँकरची व्यवस्था किंवा काही जे आहे ते जे ट्रस्ट किंवा ते जे देवस्थान आहे त्यांनी प्रामाणिकपणे आतापर्यंत केलेलं आहे, इथून पुढे पण करतीलच अशी 100% बाबांची कृपा.
रामनवमी उत्सवात गेल्या काही वर्षापासून आपण कार्यक्रमस्थळी शिर्डीच्या महिलांना त्यांच्या स्वहस्ते बनवलेलं काहीतरी खाद्य शिर्डीकरांना देखील चाखता यावं या उदात्त हेतूने आणि त्यांना त्याच्यापासून काही उत्पन्न देखील व्हावं असा प्रयत्न करून एक फूड फेस्टिवलची योजना सुरू झाली. अत्यंत चांगला प्रतिसाद गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी मिळतोय. यावर्षी आपण त्या ठिकाणी साधारणतः 18 स्टॉलचं नियोजन केलं, जे आत्तापर्यंत लावलेल्या स्टॉलमध्ये सगळ्यात जास्त आहे. हा फूड फेस्टिवल 7, 8, 9 आणि 10 एप्रिलला ज्या ठिकाणी आपले सर्व कार्यक्रम साईबाबा क्रीडा मैदानावर होणार आहे त्या ग्राउंडवर ठेवलेलं आहे. दरवर्षी आपण या सर्व महिलांच्या 1 ते 2 वेळा मिटिंग घेतो, त्या काय पदार्थ बनवणार आहेत त्यांना आपण काही सूचना करतो. तर यावर्षी देखील महिलांनी अतिशय विविध प्रकारच्या मग भाजी भाकरीपासून तर मांड्यापर्यंत आणि वडापावपासून ते पाणीपुरीपर्यंत असं सगळं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि एक चांगल्या खाद्य संस्कृती या निमित्तानं आपल्याला सर्वांना चाखायला मिळणार आहे. माझं एवढंच या निमित्ताने आव्हान आहे की अतिशय महान महत्त्वपूर्ण कष्ट करून या महिला आपल्या घरातलं काम पूर्ण करून या ठिकाणी वेळ देतात. तर आपली देखील जबाबदारी आहे की आपण त्यांना थोडा वेळ त्या ठिकाणी स्टॉलला आपण भेट दिली पाहिजे, आपल्या कुटुंबांना सांगितलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून त्यांना या निमित्तानं कसा त्यांचा उत्साह वाढवता येईल असा प्रयत्न आपण केला पाहिजे. मला वाटतं की या संदर्भातल्या जर काही सूचना तुमच्याकडून असतील, कारण अतिशय योग्य दरात अतिशय चांगल्या सेवा या सर्व महिला भगिनी देत असतात, तर या संदर्भातल्या जर काही सूचना असतील फूड फेस्टिवलच्या संदर्भातल्या तर त्या सांगाव्यात, त्याचा नक्की विचार केला जाईल आणि त्यात सुधारणा करून नक्की आपण त्याच्यात त्याला एका वेगळ्या उंचीवर घेऊन.
रामनवमीची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. जी काही रामनवमीसाठी देणगी गोळा झाली 6 लाख रुपये. आता संदीप म्हटले की मागच्या वेळी 1 लाख
91.
आणि त्याच्या मागच्या वर्षी
ती संस्थांनी केल्यामुळे ते आता काही विषय नव्हता, पण 22ची जी झाली 5,12,000.
मागच्या वेळेला संस्थांनी 25 लाख रुपये केले होते, यावेळेला 15 लाख रुपये केले. पण तरी मागच्या वेळेला नियोजनबद्ध अशी रामनवमी झाली. पहिल्यांदा कुठेतरी काकावर चांगलं स्वरूप आलं. हायकोर्टाने दखल घेतली. अशी अतिशय चांगली रामनवमी मागच्या वेळेला झाली. यावेळेला दीपक अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्षतेखाली अतिशय चांगलं नियोजन यावेळेला पण होते. खरं तर रामनवमीचं नियोजन हे दरवर्षी चांगलंच झालं पाहिजे. तरुणांचा मोठा सहभाग आहे. यावेळेला बऱ्याच बैठका त्याच्यावर झालेल्या आहेत, म्हणजे नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. मागची जी काही आपली पहिली बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये अशी पण चर्चा झाली की भविष्यामध्ये याचं स्वरूप हे वाढलं पाहिजे. आपण त्या दिवशी संस्थाच्या बैठकीमध्ये सुद्धा सूचना मांडली की राम मंदिर हे झालं पाहिजे. कुंभमेळ्याच्या म्हणजे 2027 कुंभमेळा आहे, साईबाबा संस्थांकडे 50 जागा आहे, त्या ठिकाणी राम मंदिर उभारणी संस्थांनी केली पाहिजे. त्यासाठी मोठे मान्यवरांना बोलवून, साधू संतांना बोलवून त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. 27 पर्यंत मंदिर उभं राहिलं पाहिजे. बाबा आणि रामनवमी हा जो काही विषय आहे हा देशभरात जगभरात साहेब भक्तांच्या पर्यंत गेला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी खरं तर प्रयत्न केले पाहिजे. आता आपण सर्वच उपस्थित आहात, अजून 2-3 दिवसामध्ये आपला उत्सव सुरू होईल. त्यावेळेला पुन्हा एकदा गाडीलकर साहेबांशी बोलून साहेब संस्थेचे जे काही अध्यक्ष आहेत ते पण उत्सवाला हजर राहतील. मला असं वाटतं एक निवेदन आपण परत सगळ्यांनी एकत्र देऊन त्यांना दिलं पाहिजे आणि राम मंदिराची उभारणी आपण संस्थांनी करावी, त्यासाठी आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे असं माझं मत. कुंभमेळ्याला तो विषय गेला पाहिजे बाहेर. रामनवमीसाठी जसं मध्ये नगरला महाराष्ट्र राज्याच्या कुस्ती संघ महासंघातर्फे मोठी कुस्ती झाली, हिंद केसरी झाली. त्यासाठी मान्य आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित होते, अजितदादा पवार होते, पालकमंत्री होते आणि बरेच मान्यवर होते. हळूहळू आपल्या शिर्डीचं स्वरूप हे जगभरात गेलं पाहिजे. जगाच्या नकाशावर रामनवमी कशी होती शिर्डीला, बाबांनी सुरू केलेला उत्सव आहे. त्यासाठी आपण खरं तर मोठ्या प्रमाणात म्हणजे शिर्डीची रामनवमी हा राज्यात मोठा चर्चेचा विषय असला पाहिजे, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि म्हणून त्याचं सुद्धा नियोजन यावेळेला सुद्धा थोडा उशीर झाला, आपण उशिरा त्याच्यावर काम केलं, पण पुढच्या वेळेला जानेवारीपासूनच सुरुवात करू. आदरणीय मुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलं पाहिजे अशी सगळ्यांची चर्चा झाली. तर असे विषय घेऊन इथून पुढं ही रामनवमी कशी मोठ्या प्रमाणात होईल याचं नियोजन आपण सर्वांनी केलं पाहिजे. राहिला प्रश्न वर्गणी जी काही देणगी आहे, मी ह्याही बैठकीत आपण जेव्हा बसलो होतो इथूनच गेलो होतो आपण, फ्रायडे म्हणून आपण सगळे गेलो, तिथं बसलो, त्या एक ठिकाणी आपली चर्चा झाली आणि मग आपण लोक सगळ्या देणगीदारांना फोन केले. माझं मत असं आहे की आपण रामनवमीच्या देणगीसाठी आपण स्वतःहून बाहेर पडलं पाहिजे, लोकांच्या पर्यंत गेलं पाहिजे. अनेक लोक वर्गणी देतील. आपण काय बैठकीत बसलो की यादी झाली की साधारणतः त्यांना फोन करतो भाऊसाहेब. वर्गणी पूर्वी जशी आबांना या सगळ्या प्रक्रियेत होते, गजू अण्णा या प्रक्रियेत होते, तर लोकांच्या पर्यंत जाऊन वर्गणी व्हायची. माझं काय म्हणजे जे लोक जे जे देतील, स्वच्छेने देतील, इच्छेने देतील, ती वर्गणी आपण घेतली पाहिजे. उद्देश हाच आहे की त्याच्यामध्ये सर्व लोकांचा सहभाग असला पाहिजे. काही लोक 500 देतील, काही लोक 100 देतील, पण ते घेतले पाहिजे. शेवटी या गावचे ते नागरिक आहेत, त्यांची इच्छा आहे माझी एवढी वर्गणी तुम्ही घ्या, आपण त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. पुढच्या वर्षीपासून आपण ही प्रथा सुरू करू. आपण त्याच्यावर सगळ्यांचं एकमत असलं पाहिजे. आपण जाऊ ना, एक 5-6 दिवस जरी वेळ दिला, एक 2-2 3-3 तास, तर लोक देतील पैसे आणि त्यांनाही वाटेल की ही आपली रामनवमी आहे, हा आपला उत्सव आहे, सहभाग वाढेल. हा, आपण सप्त्याला गेलोच ना, सप्त्याला खरी वर्गणी त्यावेळेला जाईल. शिर्डीकर दानशूर आहे, शिर्डीकरांना विषय समजतो, शिर्डीकरांना हे माहिती आहे कुठं पैसे द्यायचे. तर बाबांनी सुरू केलेला उत्सव असल्यामुळे शिर्डीकर 100% पैसे देतील, फक्त आपण त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. आपण जसं दीपकने सांगितलं की सप्त्याला खरंच लोकांनी इतके पैसे दिले का अनपेक्षित, आपल्याला वाटलं नव्हतं की हे पैसे एवढे पैसे देतील, परंतु लोकांनी दिलं. लोकांची एक श्रद्धा आहे, भावना आहे, आपण त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आता या ठिकाणी अनिल भाऊसाहेब आहेत, अविनाश भाऊसाहेब आहेत, आंबेडकर जयंती सुद्धा तुम्ही नियोजन सांगितलंय, ते सुद्धा 4 दिवस उपक्रम राहणार आहे. अतिशय चांगला विषय आहे. शिर्डी शहरामध्ये महावीर गाथा असा विषय जैन समाजाच्या माध्यमातून अतिशय चांगले आपले आदरणीय जैन संत प्रवीण ऋषीजी महाराज हे दिनांक 3 एप्रिल ते 10 एप्रिल म्हणजे उद्यापासून हा कार्यक्रम डॉक्टर एकनाथ गोंदकर यांच्या तिथे मैदानावर हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामध्ये सर्व शिर्डीकरांनी सहभागी व्हावं. रात्री 8 ते 10 हा कार्यक्रम असणार आहे. अतिशय चांगले विषय आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. ज्यांना जसा जसा वेळ मिळेल पण त्यांनी प्रत्येकाला मी विनंती करतो शिर्डीकरांना या कार्यक्रमामध्ये आपण आलं पाहिजे. त्या ठिकाणी ते व्याख्यान प्रबोधन जे आहे ते आपण ऐकलं पाहिजे. आपल्यासाठी ते अतिशय चांगला ही मोठा योग आहे, ही संधी आहे. हा सहकुटुंब त्या ठिकाणी आलं पाहिजे. अतिशय चांगला कार्यक्रम जैन समाजाच्या माध्यमातून सर्व जैन बांधवांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी एक मी आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती करतो.